हिंगलाई देवी मंदिर. काय बाबू, हे काय आहे? वाघ आहे का? जय. घराना आता जेवते ना, हॉटेलमध्ये चंपे जेवते. हा, कृष्णाईला भेटण्यासाठी आलेले मंडळी आमची. हॉटेलमध्ये काय काय खाला तुम्ही? आवरा खाला तुम्ही? आमची मंडळी आहे ओलींची, हिंगल्या देवीला भेटण्यासाठी आलेली आहे. जय श्रीराम मित्रांनो. तर आज चाललेलो आहोत वर्सोवा हिंगला देवीच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. आमच्या ओलीतला पब्लिक आहे, ओलींचा पब्लिक आहे आज. तर आज भरपूर पब्लिक आहे, 14-15 जण आहेत. तर चला पुढे जाऊया, आज भेटू. ब्लॉगरसाठी थांबलेला टेम्पो, पण ब्लॉगर्स मेन टाईम लेट झालेलं आहे. तर ड्रायव्हर बघू शकता तुम्ही, ड्रायव्हर आणि पुढे काना बसलाय काना. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही कोण कोण बसले आहेत, तुम्हाला दाखवतो. पाठीमागे भरले पूर्ण. भांजा एकदम टकाटक आलेला आहे भांजा, भांजाने मम्मी. ओला CNG pump वर्सोला जाण्यासाठी पब्लिक. बाबू, ए बाबू, ए कुठे चाललो आपण? वडापाव, सकाळचा नाश्ता, गरमागरम वडापाव. सकाळचा नाश्ता वडापाव. हे लपता नाही पण लपता नाही, ब्लॉगमध्ये लपतान नाही बा वडापाव. भाकरीसारखा वडापाव खायचे इथले, भाकरीसारखा तुकडा करून करून. तर मित्रांनो, आता आम्ही हिंगलादेवीला पोहोचलेलो आहे. तर आता टेम्पो पार्किंग करत घेतलेला आहे. मी आता दर्शनासाठी निघतो इथून. तुम्हाला दाखवतो मग दर्शन कसं होतंय. तुम्ही मला गाडी दाखवतो बघा, पाठीमागे माझ्या पार्किंगला चालू आहे. स्टार्टिंगला ब्लॉग सुरुवात होतो, तुम्हाला दाखवला तो कान्हा यो बघ फोन बोलतोय. तो फोन बोलासाठी खास करून आले, फोन बोलासाठी. वेसावकरांची कोली नाखवा. खालच्या ओलींची लोक पोचलेली आहेत. वर्सोवा. लपले लपले बाबू, हाय कर, हाय कर बाबू, हाय कर. हसते हो पोऱ्या. केस वरती कर बाबू. लहान पोरांची बाप्पा बघण्यासाठी आवड असते, ती गाडीमधून उतरून बाप्पा बघण्यासाठी आलेले आहेत. भांजा, सानू.
मित्रांनो, आता गाडी पार्किंग केली आहे आम्ही. आता निघलेलो आहे चालत चालत मंदिराकडे. तर आता मंदिराकडे जे गेल्यावर भेटू आपण. मित्रांनो, आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहे, पण यांना कोणाला मंदिर माहिती नाही. पण मी आता यांची मजा बघतोय की यांना मंदिर भेटतो की नाही. मी आता यांच्या मागे जाते. तर मित्रांनो, आता माझ्यासमोर आहे मंदिर हिंगलाई देवीचा. तुम्हाला दाखवते ना मंदिर भेटतो की नाही आता. तर मित्रांनो, आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे मी. आता मी बघतोय ना कोणाला मंदिर दिसतं की नाही हिंगलाई देवीचा, कारण कोणी आला नाही. आज फर्स्ट टाईम आले, यांना घेऊन आलो मी. तर चला व्हिडिओ बघत राहा तुम्ही. बघतात बघतात देवलामध्ये बघतात. दिसली दिसली हिंगलाई देवी दिसली. हिंगलाई देवी मंदिर. काय बाबू, हे काय आहे? वाघ आहे का? पडण्यासाठी इथे फोटोशूट चालू आहे. आली आमची मंडळी, आली पाया पडण्यासाठी. हिंगलाई देवी की. बघू शकता मंडळी आमची. हिंगलाई माते की जय. बघितलं मंडळी, पाया पडणं चालू आहे. श्री आई भवानी, श्री खंडोबा, श्री भैरवीदेव, भैरीदेव, हिंगलाई देवी. आमची मंडळी ओलींची हिंगलाई देवीला भेटण्यासाठी आलेली आहे. हिंगलाई माते की जय. मम्मी आणि बाबू. हिंगलाई माते की जय.
सगळेजण फोटो काढण्यात बिझी आहे, पण याचं कसं चाललंय बघा. <laughs>
जय.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघलोय कृष्णा आईच्या जवळ. कृष्णा आईच्या भेटीला येत आहे. आता पोचतोय कृष्णा येते घरी. तर मित्रांनो, हा आहे कृष्णा आईचं घर. कृष्णा इथं आतमध्ये आहे. बघू शकता, कृष्णा आईला भेटण्यासाठी पब्लिक आलेला आहे. तर मित्रांनो, तर कृष्णा आईच्या घरामध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता कृष्णा आई. कृष्णा आईचं दर्शन घेत आहे मंडळी. का ना कृष्णाईला भेटण्यासाठी आलेली आहे मंडळी आमची. तर मित्रांनो, आता कृष्णाईचं दर्शन झालेलं आहे सगळ्यांचा. तर आता इथून वेसावा बीचवर जाणार आहे. जरा बीचची हवा हवा खाण्यासाठी निघणार आहे आता मंडळी. आम्ही बीचवर जाण्यासाठी चालत चालत निघलेलो आहे. याच रस्त्यातून 2 दिवस अगोदर मी गेलेलो आहे नारळी पौर्णिमेच्या दिवशी. इथून आलेलं शूटिंग करायला, तेव्हा बघितली असेल तुम्ही व्हिडिओ माझी. नवीन नवीन पाहुणं दिसते तुम्हाला आज. हा ब्लॉगमध्ये नवीन पाहुणं दिसते. चला भेटू आता बीचवर गेल्यावर. वर्सोवा बीचवर पोहोचलेलो आता आम्ही, पण इथं पूर्ण भरलं आहे पाण्याने. परत दिवशी आलो तेव्हा पूर्ण खाली होता. कचरा बाहेर काढत घेतले. आज भरपूर पाणी आहे आणि आमची मंडळी फिरण्यासाठी आलेली आहेत. जा पोहा जा पाण्यान. आता पाणी भरले म्हणून खाली जाऊ शकत नाही. मग बारीक पोरांसारखी खेळते बघी.
झालेलं आहे ना, मच्छी आणली वाटते. मच्छी काय आज शिंगाळ्या, शिंगाळ्या आहेत, शिंगाळ्या. आणि इथं काय भेटलं ते? इथं वाटते शिंगाळ्या आहेत. नाही, अलग अलग मावर आहे. मित्रांनो, आता वर्सो ब्रिजमधून निघलेलो आम्ही आता. आमच्या मंडळींचा विचार आहे इथून होरका घ्यायचा आहे आपल्याला, म्हणून निघला ते बघ बोर्ड बघण्यासाठी. वर्सोवा ब्रिज, कोल्यांची डोल डोल, किती मोठी बघा डोल. मच्छीमारांची खण बघू शकता तुम्ही. प्रत्येक खंड नंबर लिहिले आहेत, 1 2 3 20 22 23 23 पर्यंत नंबर आहेत. प्रत्येक खंडामध्ये अलग अलग मच्छी असते आणि आईस टाकून ठेवतात. बोट बघू शकता तुम्ही किती मोठी बोट आहे. बघ खण ए तुम्हाला फिरू का? ए फिरू का मी? बसू ना बाई, बसता बसता बाई, बसता बसू का? मित्रांनो, तर मच्छी बोटी आहे, मच्छी बोटी तुम्हाला दाखवतो ना मावरा. पण ह्यो बरफ आहे, ह्यो बरफ पार्सल झालेलं आहे, बरफ पार्सल झालेलं आहे बरफ. हे बघा मावरा, कोलबी कोलबी कोलबी. हे बघ कोचे, माकल्या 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 आणि कोलब्या. हे माकली बी, ही मोठी माकली आहे. आणि कोलबी, इथे पूर्ण कोलबी आहे, कोलबी. बर्फ मध्ये टाकायचे, बर्फ मध्ये टाकत घेतले. आणि इथून लगेच पार्सल त्या गाडीमध्ये. या पुढे अजून काय काय आहे बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. इथे पण कोलबी आहे, कोलबी कोलबी, माकल्या. तर मित्रांनो, आता वर्सोवा ब्रिज फिरून झालेला आहे. आता निघलोय घरचा प्रवास. मागे बघू शकता आपला पब्लिक. होय, आमचा टाकल्या बघ, टाकल्या बघ. चला भेटू पुढे आता. मसान देवी मंदिर. गणपती बाप्पा मोरया. श्री मसान देवी. माऊली रुक्मिणी.
मित्रांनो, आता हिंगलाई देवीचं पण दर्शन झालेलं आहे, श्री मशान देवीचं पण दर्शन झालेलं आहे आणि वर्सोवा बीच पण फिरून झालेलं आहे. आता सगळेजण इथं छान विश्रांती घेत आहेत. विश्रांती घेण्यासाठी थांबलेलं आहे आपला मंडल. ही लपली बोल, लपली बोल, लपली बोल, लपली बोल. तर मित्रांनो, सर्व फिरून झालेलं आहे आमचा. आता आम्ही आमच्या टेम्पो चालवलेलो आहे आता. तर इथून पंचांना निर्णय घेणार कुठे जायचं ते. जर कुठे जायचं नसलं तर मग इथून घरी रवाना. तर आता भेटू आपण टेम्पोत भेटल्यावर आता. तर मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे वर्सोवामधून घरी रवाना. तर भेटू आता पुढे हॉटेलमध्ये जेवायला. मित्रांनो, आता जेवायला टेम्पो थांबलेला आहे आमचा. दुपारचे वाजलेत. कृष्ण कुटीर प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तर जेवणासाठी इथे आलेलो आहे आम्ही वडवली नाक्यावर. बघू शकता वडवली नाका. चला आतमध्ये. स्टार्टर आलेला आहे.
चार मागवल्या ना तुमच्यासाठी. हे थांब तरी.
स्टार्टर चालू करून घ्या फटाफट. इकडे इकडे संपलेला आहे स्टार्टर. टाकले भाई, घसरले. मिसल पाव. ए टाकल्या, ए टाकल्या. लिंबू खा तू, लिंबू खा. जतन खुल जा सिम सिम. खुल जा सिम सिम. Fry rice veg. हा बाबू, पनीर चिली आणि फ्राय राईस. जेव लवकर. चायनीज भात पाहिजे, चायनीज भात, चायनीज भात पाहिजे, चायनीज भात. दोन दोन पार्टीचा माणूस, दोन पार्टीचा माणूस तू. बघ पनीर चिल्ली. इथे हास कसे एकदा हास लपते, हास एकदा हास. घराना आता जेवते ना, हॉटेलमध्ये चंपे जेवते. हा हे बघ, हे बघ, हे बघ, सगळी सगळी बघ, सगळी बघ, चंपटेकलं बघ, सगळे हे बघ. घराना आता जेवता ना, हॉटेलला चंप. हो बघ, आपण आता जेवतो, तुम्हाला दाखवतो बघा बिल.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण करून झालेलं आहे. तर आता आम्ही घरी निघत आहे इथून. चला, पुढे जाऊन भेटू डायरेक्ट आता आमच्या गावात. हॉटेलमध्ये काय काय खाला तुम्ही?
Rice, paneer chilli, pav bhaji.
आवरा खाला तुम्ही? पोट भरला का तुमचा?
हो.
तर मित्रांनो, आता घरी पोहोचलेलो आहे मी. तर मी आता ब्लॉग एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.